नमस्कार, आज आपण बघणार आहोत जो taloja ते Kharghar Pendhar फाट्याचे जे रोडचे काम चालू आहेत त्याची माहिती आज आपण घेणार आहोत. तरी व्हिडिओला सुरू करण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर चला आज आपण त्याची माहिती घेणार आहोत. सेक्टर सदतीस धनश्री, जे धनश्रीच्या समोर जो taloja ते Kharghar कनेक्ट जो फ्लायओव्हर बनणार आहे त्याची एक साईड पूर्ण डांबरीकरण झालेली आहे, पण जी दुसरी साईड आहे जी धनश्रीला लागून त्या रोडचं कन्स्ट्रक्शन आणि जे पेंधर फाट्यावरती जो फ्लायओव्हर बनत आहे त्याची माहिती आपण आज घेणार आहोत. बघा, जे सी बीने रस्त्याचे खोदकाम सुरू आहे, पाण्याची पाईपलाईन टाकणे सुरू आहे. हा बघा, एका साईडचा पूर्ण डांबरीकरण झालेलं आहे. बघा, समोर जो taloja Kharghar जो फ्लायओव्हर आहे तो समोर आपल्याला दिसत आहे. हे सेक्टर सदतीस धनश्री. समोर पाईपलाईन आलेली आपल्याला दिसत आहे बघा. आणि तो समोरचा चौक सेक्टर चौतीस छत्तीस आणि जे नवीन कन्स्ट्रक्शन बनत आहे ते हे सेक्टर सदतीस धनश्री. हे बघा, जो तळोजाच्या दिशेने जो फ्लायओव्हर आहे त्या दिशेने जे एका साईडचं काम पूर्ण झालेलं आहे, दुसरी साईड जी रोडचं सपाटीकरण आणि जी लेवल करण्याचं काम आहे ते आपल्याला इथे दिसत आहे. बघा, हा बघा, एका साईडने पूर्ण डांबरीकरण झालेला रस्ता.
बघा, पूर्ण डांबरीकरण झालेलं आपल्याला समोर व्हिडिओमध्ये दिसत आहे. हे बघा, तळोजाच्या दिशेने जो रस्ता आहे त्याची ही अपडेट. बघा, या साईडने पण लेवल करण्याचं काम सुरू आहे. ही रेल्वे क्रॉसिंग जी पेंधर फाट्याला आहे. बघा, पूर्ण रोडचं डांबरीकरण झालेलं आहे. आणि हे समोर जे दिसत आहे हे पेठाली मेट्रो स्टेशन जे taloja फेज वनमध्ये आहे. आणि हे जे आपल्याला सिडकोची बिल्डिंग दिसत आहेत हे सेक्टर चाळीस खारघर. आणि हे त्याच्या साईडला जे दिसत आहे ते इंटरनॅशनल फुटबॉल स्टेडियम. हे बघा सेक्टर चाळीस, ही बघा मेट्रो. पेंधर ते बेलापूर अशी ही मेट्रो धावते. बघा, मेट्रो आपल्याला धावताना दिसत आहे. बेलापूर ते पेंधर ही नवी मुंबईतील एकमेव मेट्रो लाईन आहे. आणि ही बघा महत्त्वाचे अपडेट, जे फ्लायओव्हर बनवताना जे खालचे जे पिलर असतात त्याचे पूर्ण काम झालेले आहे. बघा, समोरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे.
हे बघा, या ब्रिजच्या खालून जी रेल्वेची पटरी जाणार आहे, डब्ल्यू डी एफ सी जो रेल्वेचा प्रोजेक्ट आहे, वेस्टर्न डेडिकेटेड फायर कॉरिडॉर, तो इथून जाणार आहे. ते पण रेल्वेचं सामान जे असतात रोडचं बनवण्यासाठी ते पण इथे आलेले आहे. आणि जो नॅशनल हायवे फोर्टी एट आहे बघा, ते जो मध मधील रस्ता बंद करून त्यांनी दुसऱ्या बाजूने रस्ता काढलेला आहे, म्हणजे वाहतुकीला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण न हो. आणि हा नावडे फाट्याचा सिडको प्रोजेक्ट आहे, हे पण येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये लॉटरी निघणार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. आणि हे जे गुगल मॅपवरती अपडेट झालेलं होतं प्रपोज सेंट्रल पार्क, हीच ती जागा जी सेंट्रल पार्क इथे taloja phase टूमध्ये निर्माण होणार आहे, हीच ती जागा आहे. हे सेक्टर एकवीस मारवा आणि हे समोर आपल्याला दिसत आहे आसावरी सोसायटी.